म्हाडाच्या अनागोंदी कारभारामुळे कोणी नवीन घर देतं का घर अशी लोकमान्य नगरवासियांची अवस्था झाली आहे. पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने लोकमान्य नगर येथील रहिवासी एकत्र येऊन लोकमान्य नगर बचावासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी लोकमान्य नगर येथील सर्व कुटुंबासहित शेकडो रहिवासी उपस्थित होते. गेली अनेक वर्ष चर्चेत असलेला लोकमान्य नगर पुनर्विकास सुरळीतपणे होऊ लागलेला असतानाच पुनर्विकास प्रक्रियेला स्थानिक आमदारांनी हस्तक्षेप करून तात्पुरती स्थगिती मिळवल्याने त्यामुळे लोकमान्य नगरमधील 803 घरात राहणाऱ्या लोकांचा स्वप्नभंग झाला. सदरील लोक शेकडोच्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. यावेळी स्थानिक लोकांनी म्हाडाच्या, शासनाच्या आणि आमदाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सध्या या ठिकाणी अनियमित पाणी पुरवठा, मोडकळीस आलेलं बांधकाम, ड्रेनेजची झालेली दुरावस्था अशा अनेक अडचणींचा सामना दैनंदिन जीवनात करावा लागत आहे. त्यात पुन्हा पुनर्विकासाला स्थगिती मिळाल्याने घरचं झालं थोडं, व्याही यांनी धाडलं घोडं अशी अवस्था लोकमान्य नगरची झाली आहे. लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने म्हाडाच्या संबंधित अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय यांच्याशी संपर्क साधत आहे.
आमचा आवाज मान्य झालाच पाहिजे. आमचा आवाज मान्य.
माझ्या स्वप्नातलं घर.
2008 पासून आमची प्रोसेस चालू आहे. ये ना ते कारणाने काही ना काहीतरी आम्हाला अडचणी येतात. या गेले 2 वर्षात आमच्या काही अडचणी सोडवल्या गेल्या. माझी स्वतःची बिल्डिंग, जिथे आता माझं ऑफर लेटर आलेलं आहे आणि आता एक फक्त प्रोसेस राहिलेली आहे, पण आम्हाला म्हाडाकडून उत्तर येत आहे की आम्हाला वरून आदेश आलेले आहेत स्थगिती म्हणून.
तुम्हाला हे सांगायचं आहे की हे सगळं जे आम्ही चालू केले रिडेव्हलपमेंटची प्रोसेस, ही 6 डिसेंबर 2022ला मुख्यमंत्र्यांचा GR आला होता. त्याच्यात त्यांनी असं दिलं होतं की लोकांनी हे का करावं आणि वैयक्तिक बिल्डिंग वाईज का करावं, याच्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला होता. ते त्यांचं बघून आम्ही आमची रिडेव्हलपमेंट स्वयंविकास चालू केला आणि त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला सांगायला मला हे होतं की 2 ते 3 वर्ष लागतात या सगळ्या प्रोसेस बिल्डिंगच्या इंटरनल कंप्लीट करण्याकरता. त्या आम्ही सगळ्या पूर्ण केल्या. बिल्डर्सनी 5 ते 8 करोड रुपये भरलेले आहेत. म्हणजे तुम्हाला त्याचं वर्गीकरण पण देतो. म्हाडाचे साधारण 1.75 ते 3 कोटी भरलेले आहेत बिल्डरनी. नंतर स्टॅम्प ड्युटी 2.5 ते 3 करोड भरलेली आहे. नंतर कोऑपरेटिव्हचे पैसे वगैरे म्युन्सिपाल्टीचे 70 लाख रुपये भरलेले आहेत. हे सगळं झाल्यावर, पैसे भरून रिसीट आल्यावर आता त्यांनी सडनली काय डोक्यात आलं त्यांच्या काय माहिती नाही की स्वतःचाच GRला त्यांनी टॉपल केलं आणि सांगितलं की आता थांबवा याला.
तर याच्याकरता आमचा पूर्ण निषेध आहे किंवा तुम्ही सांगितल्यावर आम्ही चालू केलं, एवढा सगळा खर्च केला, 2-2 3-3 वर्ष प्रत्येकाने याचा वेळ दिला आपला. जर तुम्ही त्यांचा GR बघितला किंवा तुम्हाला डॉक्युमेंट्स हवे असतील तर तुम्हाला डॉक्युमेंटही सगळे देऊ आम्ही. अगदी व्यवस्थित त्यांच्यात लिहिलेलं आहे त्यांनी की बाबा आतापर्यंत हे पत्राचाळ, नंतर तुमचे अमरनाथची सोसायटी यांचे सगळे झालेले हाल बघून मी असं डिक्लेअर करतो की लोकांनी जे शक्य असेल, सगळे डॉक्युमेंट्स पूर्ण झालेले असतील तर त्यांनी स्वतःचा वैयक्तिक स्वयंविकास करावा असं त्यांनी दिलं होतं.
समोरच्या दोन बिल्डिंग मिळून एकत्र एक टॉवर होतोय, ती सुद्धा त्या नियमामध्ये झालेली आहे. पलीकडे तुम्ही जर मित्तलांची एक बघितली तर तिथं 4 सोसायट्या एकत्र येऊन तो टॉवर होतोय. ती ॲक्च्युली ती जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हाडाचा प्रीमियम भरलेला आहे, म्हाडाची NOC आहे, पुणे महानगरपालिकेचे सगळे पैसे भरून तो प्लॅन सँक्शनिंगला आहे, बऱ्यापैकी सँक्शन झाला असं कानावर होतं. त्याच्यामध्ये देशपांडे बिल्डर आहेत, देशपांडेंनी सुद्धा म्हाडाला जे प्रीमियम भरलेला आहे, सगळ्या परवानग्या त्यांना मिळालेल्या आहेत. त्या तिथं त्या 3 बिल्डिंग आहेत. आमची 17-18 नंबरची बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटवर आहे. त्या ठिकाणी 4 आणि 5 नंबरची जी बिल्डिंग आहे त्या 4 आणि 5 नंबरची बिल्डिंग सुद्धा म्हाडाकडे अप्रुव्हल आहे. 1, 2, 3, 4 नंबरची बिल्डिंग जी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं तिथे आयकॉन डेव्हलपर आहे, त्या आयकॉन डेव्हलपर त्यांचे सुद्धा अप्रुव्हल म्हाडामध्ये आहे. बऱ्याच गोष्टी म्हाडाने NOC दिलेल्या आहेत, काही काही गोष्टी NOC साठी आता तिथं प्रलंबित आहेत, काही बिल्डिंग झालेल्या आहेत, काही बिल्डिंग पूर्व आता यांची मला असं वाटतं की यांची दिवाळीमध्ये पोझिशन आहेत. मित्तलांचं तर प्लॅन सँक्शन होऊन पडलेला आहे. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे होत असताना 14/5/2025 मध्ये म्हणजे 5व्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही, ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेंनी. म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं, पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तशाच्या तशा आहेत आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा 2-3 वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्हाला काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. ह्याच्या आधीचं सुद्धा जे सरकार होतं, ह्याच्या आधीचं जे सरकार होतं हे सुद्धा तसंच आमची जी मागणी आहे ती साधी आहे. ही स्थगिती कशा करता? आम्हाला आमचा विकास करू द्या. हा विकास तुम्ही जी केलेली नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच होतोय ना. आणि आता हा विकास तुम्ही आम्हाला करून नाही दिला तर भविष्यामध्ये आज आम्ही निदर्शनं केलेली आहेत. आता आम्ही या लोकांना, आता ही जी आमची समिती आहे, हा जो ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा, 803 लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या ज्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर 4 बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या आणि म्हाडाच्या, 2017च्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत, काही लोक सोडून गेली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकत्रीकरणाचा विषय आणणं म्हणजे या बिल्डिंगची पडण्याची वाट बघतोय का आपण?